विशालगड गाजापूर गावांमध्ये कट रचून धार्मिक स्थळ, मस्जिद व अल्पसंख्याक मुस्लिम लोकांवर हल्ला करणाऱ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्यासाठी विविध संघटनांच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. विशालगड पायथ्याजवळील गजापूर गावातील मुस्लिम समुदायाच्या घरावर तसेच मस्जिदीवर हल्ला करून दंगल माजविल्याप्रकरणी नंदुरबार येथील नागरिकांमध्ये आक्रोश दिसून आला. अल्पसंख्याक विकास व हक्क फाउंडेशन व सदा जनसेवा फाउंडेशन चे सर्व पदाधिकारी व सर्व मुस्लिम बांधव यांच्या माध्यमातून नंदुरबार जिल्हाधिकारी यांना विविध संघटनाचे पदाधिकारी आणि समस्त मुस्लिम बांधव मार्फत निवेदन देण्यात आले. यावेळी नंदुरबारमधील सर्वच मुस्लिम बांधव उपस्थित होते. या निवेदनात गुन्हा दाखल असलेल्या सर्वच आरोपींवर UAPA अंतर्गत गुन्हा दाखल करून अटकेची कारवाई करावी, अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सदर अनुषंगानं आपणास आवश्यक वाटेल त्या योग्य उपाययोजना कराव्यात इत्यादी प्रमुख मागण्या तिथे करण्यात आल्या आहेत.
नंदुरबार जिल्ह्यातल्या अल्पसंख्याक संघटना आणि पुरोगामी, ज्यांना लोकशाही आणि या देशातली घटना मान्य आहे, त्या संघटनांच्या वतीनं कोल्हापूर जिल्ह्याच्या ठिकाणी ज्या पन्हाळगडावर जी काही घटना झालेली आहे, अल्पसंख्याक समूहाला टार्गेट करून काही धर्मांध विचारांच्या लोकांनी जे काही धार्मिक स्थळांची नासधूस केलेली आहे, त्या परिवारांना उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही सर्व आज जिल्हाधिकाऱ्यांना भेटून त्या घटनेचा निषेध केलेला आहे. या ठिकाणी सांगू इच्छितो आम्ही की या घटनांच्या मागे एक मास्टर माइंड आहे. आज कोल्हापूर सारखा शाहू महाराजांच्या पुरोगामी म्हणवणाऱ्या ज्या ज्या राजाच्या याच्यामध्ये एरियामध्ये अशी घटना घडणं अत्यंत महाराष्ट्राच्या पुरोगामी महाराष्ट्राला एक दुर्दैवी अशी घटना आहे आणि त्याचं नेतृत्व त्यांच्या वारसांनी करावं हे त्याच्याहीपेक्षा भयानक आहे. आणि म्हणून आमचं एकच म्हणणं की हा देश कायद्याने चालतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने हा देश चालतो. या देशातल्या अल्पसंख्याकांचं संरक्षण करणं या देशातल्या राज्यकर्त्यांची जबाबदारी आहे. परंतु जेव्हा राज्यकर्ते ज्या शक्तींच्या मागे उभे राहतात त्याच्यामुळे ही प्रश्न गंभीर बनत चाललेला आहे आणि याचाही निषेध आम्ही करतो. या देशामध्ये ज्या तुम्ही टार्गेट करतात एखाद्या विशिष्ट ठिकाणी, परंतु या देशामध्ये काही अशी धार्मिक स्थळं आहेत की ज्या धार्मिक स्थळांवर त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे, बौद्धांच्या लेण्यांवर त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे, त्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही. आमची अशी मागणी आहे की ज्या ज्या अल्पसंख्याकांच्या ज्या काही आहेत, ज्या इतिहासामध्ये ज्यांनी हे केलेलं आहे त्यांचं सुद्धा हे केलं पाहिजे आणि त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे. आणि ही जी झालेली घटना याचा सर्व संघटनांच्या वतीने मी वैयक्तिक अरुण रामराजे आणि सामाजिक न्याय हक्क परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी निषेध व्यक्त.
कोल्हापुर जिले में विशालगढ़ और maharashtra में विविध प्रार्थना स्थल और जैसे नंदुरबार शहर के अंदर हजरत शादुल्ला पहाड़ी दरगाह, ऐसे अनेक maharashtra के अंदर जो प्रार्थना इस पवित्र प्रार्थना स्थल के ऊपर जो अमानुष नुकसान और बेकसूरों पे जो हल्ला हो रहा है, तो मैं सबसे पहले हमारे समविचारी संगठन के तरफ से उसका जाहिर निषेध करता हूं. मेरी प्रशासन से मेरी एक विनंती है कि ये जो हल्ला करने वाले और इनके पीछे जो मास्टरमाइंड है, इनके ऊपर तात्काल सखोल चौकसी होने के बाद उन पे कड़क कार्रवाई होए, ऐसी मेरी उनसे विनंती है.
maharashtra TV 24 साठी मिर्झा आफिक, नंदुरबार.